Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. कवठे महांकाळ तालुक्यातील द्राक्ष बागायतदारांना यंदा अच्छे दिन. प्रतिकूल वातावरण, अवकाळी पाऊस आणि कवडीमोल मिळणारा दर यामुळे सन दोन हजार वीसपासून कवठे महांकाळ तालुक्यातील द्राक्ष बागायतदार मेटाकुटीला आले होते. वारंवार नुकसानीला सामोरे जावे लागत असल्याने अनेक द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांनी आपल्या द्राक्ष बागा काढून ऊस आणि अन्य पिकाकडे त्यांनी आपला मोर्चा वळविला होता. मात्र यंदा द्राक्ष पिकासाठी अनुकूल वातावरण आणि समाधानकारक दर मिळत असल्याने कवठे महांकाळ तालुक्यातील द्राक्ष बागायतदार काही अंशी समाधानी दिसत आहे. चार पाच वर्षांच्या कालखंडानंतर द्राक्ष पीक चांगले उत्पन्न मिळवून देत असल्याने द्राक्ष बागायतदार शेतकरी सुखावला आहे. कवठे महांकाळ तालुक्यातील बहुतांश शेतकऱ्यांनी अनुष्का, सुपर सोनाका, माणिक चमन आदी जातींच्या द्राक्ष बागा लावलेल्या आहेत. साधारण नोव्हेंबरपासून काही द्राक्ष बागामधून द्राक्ष काढणीला सुरुवात झाली आहे. सरासरी एकरी तीन हजार बॉक्स द्राक्षांचा उतारा शेतकऱ्यांना मिळत आहे. एका बॉक्समध्ये चार किलो द्राक्ष असतात. चार किलो द्राक्षेला दोनशे रुपये ते दोनशे पन्नास रुपये दर मिळत आहे. यंदा वातावरण अनुकूल व समाधानकारक दर मिळत असल्याने उत्पादन खर्च वजा जाता तीन लाख पन्नास हजार रुपये ते चार लाख रुपयांपर्यंत निव्वळ उत्पन्न मिळत आहे. काही शेतकऱ्यांना यापेक्षाही अधिक निव्वळ उत्पन्न मिळत असल्याची माहिती हिंगणगाव येथील प्रगतशील शेतकरी अण्णासाहेब रामगोंडा कुप्पाडे पाटील व बाळासाहेब पाटील यांनी दिली. द्राक्षेला आणखी दर मिळणे अपेक्षित असून यंदा तरी कवठे महांकाळ तालुक्यातील द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांना काही अंशी का होईना समाधानकारक दर मिळत असल्याने या विभागातील शेतकऱ्यांना यंदा अच्छे दिन आल्याचे दिसून येत आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.
अण्णासाहेब मुला पाटील, हिंगणगाव, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. बागा औंधा आमच्या हे चांगल्या आहेत. बागा औंधा पाऊस काळ नसल्यामुळं लेट छाट घेऊन आमच्या बागा चांगल्या आहेत. एकरी तीन हजार पेटी माल निघतो आहे. एक पेटी चार किलोची असा आम्हाला जर अडीचशे ते तीनशेचा दर लागतो आणि व्यापारी जागेवर पैसे देऊन नेत्यात.